नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, मुंबई बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. आणि जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आज मुंबई बाजार समितीमधील रिअल कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो. तर मित्रांनो, बाजार समिती आहे मुंबई, कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला मुंबई बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे पंधरा हजार तीनशे सहासष्ट क्विंटलची. तर आवक मुंबई बाजार समितीमध्ये चांगल्या प्रमाणात बघायला मिळत असून कमीत कमी दर मुंबई बाजार समितीमध्ये हजार रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच मित्रांनो सरासरी भाव मिळाला आहे मुंबई बाजार समितीमध्ये तेराशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्त दर मुंबई बाजार समितीमध्ये सतराशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते मुंबईचे कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, भेटूया नवीन अपडेटमध्ये लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.